नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ याच्यामध्ये गट क व गट ड पदाची पदाकरता विविध पदं इथं उपलब्ध आहेत. तर या वर्गाकरता बघा, पहारेकरी असेल, मजूर असेल, गुराखी असेल, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, पुस्तक वाहक, त्यानंतर फराश, सफाई कामगार या पदांची जाहिरात निघालेली आहे. सर्व काही डिटेल्स आपण पाहणार आहोत. मात्र या व्यतिरिक्त काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण पब्लिश केलेले आहेत. पुणे महानगरपालिका असेल, नागपूर महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे शिक्षक भरती, ते सुद्धा व्हिडिओ आपण नक्की पाहत चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं बघा वॉचमन याच्या एकूण बासष्ट जागा आहेत. सॅलरी जी आहे ते पंधरा हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार सहाशे प्रति महिना ही सॅलरी राहील. त्याच्यामध्ये दुसरी पोस्ट जी आहे ती मजूर, गुराखी, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, त्यानंतर पुस्तकवाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम याकरता तीनशे सात पदं आहेत. याकरता सुद्धा सेम वेतन आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. वॉचमन पहारेकरी या पदाकरता क्वालिफिकेशन बघा, सदृढ असणारा इयत्ता सातवी उत्तीर्ण उमेदवार असावा. माजी सैनिकांना प्राधान्य दिलं जाईल असंही सांगितलेलं आहे. जे कोणी माजी सैनिक असतील त्यांना सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. आणि बाकीची जी पदं आहेत मजूर, गुराखी, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, पुस्तकवाहक, फराश, सफाई कामगार यांच्याकरता इयत्ता चौथी उत्तीर्ण. तर थोडक्यामध्ये ही जाहिरात चौथी उत्तीर्ण आणि सातवी पास यांच्यासाठी जाहिरात आहे. आपणही अप्लाय करू शकता. मात्र अशा पदांकरता अनेक ग्रॅज्युएट उमेदवार सुद्धा अप्लाय करत असतात. तर या पदांना अप्लाय करण्याकरता संबंधित क्षेत्रास अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल असंही सांगितलेलं आहे. याच्यामध्ये वयोमर्यादेचं सुद्धा दिलेलं आहे बघा. तर वयोमर्यादा गण गणक दिनांक जो आहे तो एक आठ दोन हजार पंचवीस पर्यंत किमान अठरा वर्ष पूर्ण असावी असं सांगितलेलं आहे. आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना अडतीस वर्ष आहे, राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्ष, पदवीधर किंवा पदविकाधारक अंशकालीन उमेदवार जे आहेत त्यांच्याकरता पंचावन्न वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी असणाऱ्यांकरता तीन वर्षाची शिथिलता दिलेली आहे. तसेच सदरची जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे अ, खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, ऑफलाईन प्रत्यक्ष पद्धतीनं अर्ज असेल, व्यावसायिक चाचणी साठ गुणांची होईल, शारीरिक चाळीस गुणांची होईल. अराखीव खुला प्रवर्गाकरता परीक्षा शुल्क एक हजार रुपये राहील, तर मागास प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अनाथ यांच्याकरता नऊशे रुपये प्रवेश शुल्क राहील.
अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो आवक विभाग, कुलसचिव कार्यालय, प्रशासकीय इमारत, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी चारशे एकतीस चारशे दोन आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. ज्या मूळ संकेतस्थळावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते W W W dot krishi dot Maharashtra dot G O V dot in. या संदर्भातल्या सर्व अटी शर्ती आपण आपल्या चॅनलच्या आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियल जाहिरात दिलेली आहे, ती जाहिरात वाचावी आणि त्यानंतर कन्फर्म करूनच अप्लाय आपण अप्लाय करावं. याशिवाय आपल्याला जर काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. ही होती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ भरती. याचप्रमाणे कृषी विद्यापीठाच्या अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.